कोणता उपक्रम घेतला? प्लास्टिक वस्तू बंदी. आता मी तुम्हाला बरेच काही माहिती सांगितलेली आहे. बघा, एक बघा, हे कोणती आहे? हे काय प्लास्टिक का स्टील आहे? स्टील. आणि हे माझ्या हातात काय आहे? प्लास्टिक. आता बघा, आपण हे दोघं बघा याच्यावर पेटवून बघणार आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, जर आपण आता या मी तुम्हाला सकाळी बघा याच्यावर जे आपण याच्यात गरम गरम खिचडी भरली होती आणि याला असं झाकण लावून दिलं होतं, तर या झाकणाला काय लागलेली? त्याची वाफ लागलेली होती. बघा, त्या वाफेने झाकणाला सगळं बघा पूर्ण पाणी पाणी आलेलं होतं. तर बघा, जर आपण आता बघा हे काय प्लास्टिक, जर आपण हे बघा जर असं बघा याच्यावर लावलं तर काय होईल? हे वितळेल. काय होईल? वितळेल. बघा वितळतंय की नाही? बघा, दिसतंय सगळ्यांना? वितळतंय बघा. आणि बघा, जर आपण आता स्टीलची डिश आहे ही जर कधी आपण बघा प्लास्टिकवर ठेवली, आपल्या आगेवर ठेवली तर बघा बरं वितळते का? बघा बरं वितळते का? नाही ना? हां, फक्त काय होईल, थोडंसं तिला काळा काळा होईल आणि गरम होईल, पण ती वितळेल का? आता ही डिश आपण किती वेळ पण ठेवली, संध्याकाळपर्यंत पण ठेवली तर ती वितळेल का? नाही वितळणार, कारण स्टील वितळत नाही. आणि प्लास्टिक बघा 2च मिनिटात वितळायला लागलं. जर आपण आपल्या डब्यामध्ये गरम गरम पदार्थ ठेवले, पोळी भाजी खिचडी ठेवली आपण, तर ते त्याची वाफ यायला लागते आणि काही दिवसांनी हळूहळू आपल्या पोटामध्ये विषाणू तयार होतात, त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सर होतो. तसं आपण जर स्टीलचा डबा वापरला, हा डबा वापरला, जरी याला घाम आला असेल बघा, जरी याला आपल्या स्वयंपाक आपल्या याची वाफ लागली असेल पोळीची किंवा, तर ते वितळेल का? त्याची वाफ खराब होईल का? नाही. म्हणजे आपल्याला स्टीलचा डब्बा वापरल्याने आणि प्लास्टिकचा डब्बा वापरल्याने, कोणता डब्बा वापरल्याने आपल्या शरीरासाठी फायदा? कोणता वापरायचा आहे? प्लास्टिकचा वापरला तर काय होईल? आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, कारण हे प्लास्टिक काय होतं? वितळतं. आणि वितळल्यानंतर हे बघा इथं जमा होऊन जातं. बघा, जर वितळलेलं आपल्या पोटात गेलं तर काय होईल? ते आपल्या पोटातच गाठ तयार होईल, आपल्या पोटात वितळून जाईल, ते बाहेर निघणार नाही. आला लक्षात सगळ्यांना? हे बघा, हे दोन दिवे दिसत आहे बघा माझ्याजवळ. हा दिवा कशाचा आहे? स्टीलचा नाही, तो तांब्याचा आहे, पितळाचा आहे, सॉरी पितळाचा आहे. जर आपण हा दिवा लावला बघा, याच्यात बघा जोपर्यंत तेल आहे, जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत हा दिवा चालेल. तेल संपलं तर हा दिवा काय होईल? बंद होऊन जाईल. काय होईल? पण बघा ही मेणबत्ती आहे, ही मेणबत्ती आपण जर कधी 10-15 मिनिटं ठेवली तर ही मेणबत्ती काय होईल? संपून जाईल. कारण ही कशापासून तयार झालेली आहे? प्लास्टिकपासून तयार झालेली आहे.